नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
एक नागरिकांच्या हितासाठी, ग्राहकांच्या हितासाठी असलेलं निवेदन आपल्याला देतोय. आपलं शहरी विभागाचं जे धान्य वितरण कार्यालय जे होतं ते आता रेस्टोच्या मागे होतं, पण आता नक्की ते इकडेच नुकतंच स्थलांतर झालं आणि आपल्याकडे इथे तिसऱ्या मजल्यावर ते धान्य वितरण कार्यालय आहे. आणि आपल्याकडे तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळे इथे लिफ्ट नाही आहे आणि त्या धान्य वितरण कार्यालयाशी अनेक ज्येष्ठ पुरुषांचं, महिलांचं इथे येणं आवश्यक असतं, कारण त्या कार्यालयाशी त्यांचा संपर्क येतो. आणि विशेषतः म्हणजे याच्यामध्ये जे आहे रेशन कार्डचा जो मेन कुटुंब प्रमुख जो आहे त्याची मेन ह्या, आणि जो कुटुंब प्रमुख आहे तो नक्कीच वयस्कर असतो आणि त्या वयस्कर माणसाला इथे वरपर्यंत 3 मजले चढणं उतरणं आणि काही वेळेला त्याला 2-3 चक्रा माराव्या लागतात, एखादी झेरॉक्स काढायला, याला त्याला. काही अपंग व्यक्तींचा पण इथे हे होतो. आणि अनेक असे माझ्यासारखे जे असतात ज्यांना आता माझी एन्जिओप्लास्टी झाली, आता असे हृदयविकाराने त्रस्त असलेले किंवा इतर व्याधी असलेल्या लोकांना हे खूप हेक्टिक होतं साहेब, 3 मजले चढणं उतरणं.
अरे बापरे! बरं.
तर आमची आपल्याला विनंती आहे की हे कार्यालय जे जनतेशी संबंधित निगडीत असं जे कार्यालय आहे, हे कार्यालय आपण खालच्या तळमजल्यावर आणावं. जसं मला वाटतं सेतू कार्यालय तिथे खाली आहे सध्या, तिथे काहीच नाही. तर अशा जागेवर जिथे नागरिकांची सोय होईल, गैरसोय होणार नाही, अशासाठी हे कार्यालय त्वरितच आपण खाली घ्यावं अशी आपणास नम्र विनंती आहे. की खूप त्रास आहे या गोष्टीचा, तर हे नक्कीच नाही तर आमच्या या निवेदनावर आपण त्वरित लक्ष घालून योग्य ती कारवाई लगेच करावी अशी आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे.
ते लिफ्ट पाहिजे किंवा.
ग्राहक पंचायत महाराष्ट्र MALEGAON शाखेतर्फे आज आम्ही प्रांत अधिकारी MALEGAON यांच्याकडे एक निवेदन देण्यासाठी आलो. हे निवेदनचा आशय असा आहे की जे धान्य वितरण कार्यालय, जे शहरी विभागाचं जे धान्य वितरण कार्यालय ते रेस्ट हाऊसच्या मागे होतं, ते आता काही कालावधी अगोदर इथे या कार्यालयात नवीन बिल्डिंगमध्ये आणलं आणि ते तिसऱ्या मजल्यावर गेलेलं आहे. तर तिसऱ्या मजल्यावर धान्य वितरण कार्यालयाच्या या कार्यालयाशी अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, अपंग व्यक्ती यांचं काम पडतं आणि रेशन दुकानदाराचा जो कुटुंब प्रमुख असतो हा ज्येष्ठ नागरिकच असतो आणि तिसऱ्या मजल्यावर त्याला पायी पायी चढणं उतरणं आणि काही वेळेला त्याला 2-2 3-3 चकरा माराव्या लागतात, त्याची झेरॉक्स आणा, त्याचं हे आणा, ते आणा आणि 3 वेळेला त्याला वर खाली, 4 वेळेला असं वरती खाली व्हावं लागतं. त्यामुळे त्यांना हा नाहक त्रास सहन करावा लागतो. या बिल्डिंगमध्ये लिफ्ट नाही, त्यामुळे त्याला 3 मजले पायी चढावं लागतात आणि अनेक हे ज्येष्ठ नागरिक असतात हे हृदयरोगासारख्या किंवा इतर अनेक व्याधींनी ते त्रस्त असतात आणि अशा वेळेला अशा नागरिकांना वरती येणं जाणं खूप अवघड होऊन जातं. तर आमचं निवेदनाचा आशय असं आहे की साहेबांना आम्ही विनंती केली आहे की आपण हे जे कार्यालय आहे जे नागरिकांशी निगडीत आहे, रोजच्या संबंधित आहे, हे कार्यालय खालच्या तळमजल्यावर आणावं. आताही तिथे जसं सेतू कार्यालयाची जागा खाली आहे या जागेवर म्हणा किंवा तो त्यांचा विषय आहे, कुठेतरी हे तळमजल्यावर हे कार्यालय असायलाच पाहिजे, जेणेकरून नागरिकांची तारांबळ होणार नाही. नाही तर मग लिफ्ट बसवा आणि जोपर्यंत लिफ्ट बसत नाही तोपर्यंत हे कार्यालय खालीच पाहिजे, असं निवेदन आम्ही ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे येऊन आज साहेबांना दिले.
ग्राहक पंचायतच्या हिशोबाने आपण दिलेले आहे निवेदन, तर आता ग्राहकांना त्याचे फायदे काय? ग्राहक मंचातर्फे
ग्राहकांना हां
ग्राहक मंचातर्फे
आजच्या निवेदनाचा विषय हा आहे,
सामान्य नागरिकांना काही फायदेशीर आहे का?
ते सगळ्यांना माहितीच आहे ग्राहक पंचायत काय आहे. ग्राहक संरक्षण कायद्यामुळेच अनेक नागरिकांना ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत न्याय मिळालेले आहेत. ग्राहकांची पिळवणूक होऊ नये, फसवणूक होऊ नये म्हणून ग्राहक पंचायत नेहमी कार्यरत आहे. आणि ग्राहक पंचायतचे जनक बिंदू माधव जोशी यांनी 1986ला भारत सरकारला ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आणण्यासाठी त्यांनी भाग पाडलं आणि तो कायदा अंमलात आला आणि त्याचे उपयोग अनेक लोकांना झाले. गरज ही आहे की लोकांनी त्या ग्राहक न्यायालयाचा, ग्राहक न्याय मंचाचा याचा त्यांनी फायदा घेतला पाहिजे आणि ते जागृती करण्याचं काम आम्ही करत असतो. आणि त्याच्यातनं जागृत होऊन लोकांनी आपली खरेदी करताना पक्के बिलं घ्यावीत, आपल्याकडे बरोबर योग्य त्या पावत्या ठेवाव्यात आणि अशा वेळी ज्या ग्राहकांचा जर काही त्यांच्यावर अन्याय होत असेल, अनुचित व्यापार पद्धतीविरुद्ध ते आवाज उठवू शकतात आणि असे उठवलेले अनेक आवाज अनेक ग्राहक न्याय मंचातर्फे सोडवले गेलेले आहेत, अनेक ग्राहकांना न्याय मिळालेला आहे आणि म्हणूनच ग्राहक मंच अस्तित्वात आहे आणि लोकांना लक्षात येतं आहे की ग्राहक न्यायालयाचं काम काय आहे ते.